Kay Zhadi Kay Dongar Kay Hotel fame शिवसेनेचे माजी आमदार शहाजी बापू पाटील हे नेहमीच त्यांच्या मोकळ्या ढाकळ्या स्वभावामुळे आणि बोलण्यामुळे चर्चेत असतात. पण सध्या सांगोल्यात भाजपच्या रणनीतीमुळे बापू हतबल झाल्याचं पाहायला मिळतंय. एकीकडे एकनाथ शिंदेंची भाजपकडून होत असलेली कोंडी पाहता शिंदे अनेकदा दिल्ली दौरा करताना दिसतात, पण शिंदेंच्या या भूमिकेला न जुमानता भाजपचे नेते मात्र स्थानिक पातळीवर विरोधकांना सोबत घेत मित्र पक्षांच्याच विरोधात रणनीती आखताना दिसतायत. आणि शिंदेंचे माजी आमदार शहाजी बापू पाटील हे भाजपच्या याच राजकारणात भरडले जाऊ लागलेत असं चित्र सांगोल्यात दिसून येत आहे. त्यामुळे भाजपच्या दुसऱ्या फळीतील नेत्यांकडून मित्र पक्षांच्याच विरोधात कशी रणनीती आखली जाते, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत काय राजकीय समीकरणं दडली आहेत आणि रणनीतीमुळे शहाजी बापू पाटील यांची कशा प्रकारे गळचेपी होतीये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शहाजी बापू पाटील यांना या सगळ्या कुरघोडीच्या राजकारणात कशा प्रकारे पाठिंबा देत आहेत, सर्व काही सविस्तर समजून घेऊयात आजच्या टॉकिंग पॉइंट मधून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय the politics. सांगोल्यात पार पडणाऱ्या नगर परिषद निवडणुकीचं सध्याचं चित्र काय आहे हे आधी समजून घेऊयात. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा शिवसेना शिंदे गट आणि भाजप एकत्र लढणार अशी महायुतीची भूमिका होती. मात्र निवडणूक जसजशी जवळ येईल तसं सांगोल्यातलं चित्र हे पूर्णपणे बदलल्याचं दिसतंय. कारण जर महायुतीतील शिवसेना भाजपा हे पक्ष इथे एकत्र लढले असते तर महायुती विरुद्ध आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वामधील शेकाप अशी लढत इथे पाहायला मिळाली असती. मात्र अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी शेकापकडून उमेदवारी घोषित झालेले मारुती बनकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि बनकर यांच्या पक्षप्रवेशानंतर भाजपने बनकर यांना नगराध्यक्ष पदाची अधिकृत उमेदवारी सुद्धा जाहीर केली. या सगळ्या घडामोडींदरम्यान शहाजी बापू यांना अंधारात ठेवण्यात आलं असं बोललं जात आहे. कारण या कुरघोडीच्या राजकारणात भाजप शेकाप एकत्र आल्यानं इथला सामना शेकाप, भाजपा, राष्ट्रवादी अजित पवार गट तसंच काँग्रेस आणि इतर लहान पक्ष विरुद्ध महायुतीतीलच मित्रपक्ष असलेली शिवसेना असा होणार आहे. त्यामुळे भाजपकडून शहाजी बापूंची कोंडी करण्याचा प्रकार सुरू आहे असंच या सगळ्यातून तरी पाहायला मिळतंय. कारण आपण जर विधानसभा निवडणुकीतलं सांगोला मतदारसंघाचं चित्र पाहिलं तर शिवसेना शिंदे गटाकडून शहाजी बापू पाटील यांनी विधानसभेची निवडणूक लढवलेली, तर त्यांच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटाचे दीपक साळुंखे पाटील तर शेकापकडून बाबासाहेब देशमुख हे रिंगणात होते. आणि या निवडणुकीत शेकापच्या बाबासाहेब देशमुखांना 1,16,280 मतं मिळालेली, तर शहाजी बापूंना 90,896 मतं मिळाली आणि शिवसेना ठाकरे गटाच्या दीपक साळुंखेंना 51,000 इतकी मतं मिळाली. पण आता शहाजी बापूंच्या विरोधात लढलेल्या याच शेकाप पक्षाच्या मारुती बनकर यांना भाजपने गळाला लावत पुन्हा एकदा शिवसेनेच्याच विरोधात फिल्डिंग लावली आहे. विशेष म्हणजे भाजपच्या या सगळ्या राजकीय रणनीतीला शेकापच्या बाबासाहेब देशमुख यांनी सुद्धा पाठिंबा दिलाय.
दरम्यान शिवसेनेत बंड करून शिंदेसोबत गेल्यानंतर भाजपच्या खांद्याला खांदा लावून सत्तेत सहभागी होताना मवियामध्ये राष्ट्रवादी आम्हाला जगू देत नाही असं म्हणणाऱ्या शहाजी बापूंचा सूर आता मात्र भाजप आम्हाला जगू देत नाही असा लागताना दिसतोय. कारण विधानसभेत भाजपने शेकापला माझ्या विरोधात काम करायला सांगितलं असा शहाजी बापूंनी भाजपवर आरोप केलाय. तसंच भाजपने माझं कंबरडं मोडलंय हेही मला निवडणुकांआधीच माहीत होतं, मात्र तरी सुद्धा मी शांत बसलो नाही असंही शहाजी बापू म्हणाले. याशिवाय डॉक्टरांचा सल्ला धुडकावून स्वतःचा जीव पणाला लावून भारतीय जनता पक्षाचे लोकसभेचे उमेदवार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचा मी 3 महिने प्रचार केला. माझ्या पोटातील गाठी मोठ्या झाल्या. लोकसभा निवडणुकीत माझ्या सांगोला तालुक्यातून भाजप उमेदवार निंबाळकर यांना 15,000 लीड सुद्धा मी दिलं असं पाटील यांनी सांगितलं. तर दुसरीकडे भाजप आणि शेकाप युतीवरून भाजप नेते आणि मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर अप्रत्यक्षपणे आरोप होत आहेत. याचं कारण म्हणजे मागे सांगितल्याप्रमाणे शहाजी बापूंच्या विरोधात काम करण्यास भाजपने शेकापला मदत केली. या आरोपात काहीतरी तथ्य आहे हे जयकुमार गोरे यांनी सांगोल्याच्या भर चौकात केलेल्या एका वक्तव्यावरून स्पष्ट होत आहे. जयकुमार गोरे म्हणाले होते की मी मदत केली नसती तर बाबासाहेब देशमुख हे आमदार झाले नसते. आता या वक्तव्याचा असा अर्थ काढला जातोय की विधानसभेत शहाजी बापू यांच्या विरोधात निवडणूक लढताना शेकापच्या बाबासाहेब देशमुखांना भाजपने मदत करत शहाजी बापूंचा काटा काढला. पण भाजपकडून सांगोल्यात आपल्या माणसाच्या विरोधात सुरू असलेल्या कुरघोडीच्या राजकारणात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट लक्ष घातलंय. सांगोल्यात छत्रपती शिवाजी चौकात नगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उमेदवाराच्या प्रचारार्थ शिंदेंची जाहीर सभा झाली. या सभेत बोलत असताना शहाजी बापू यांच्या मागे हा एकनाथ शिंदे खंबीरपणे उभा आहे, तसंच शहाजी बापू हा एक जखमी शेर आहे हे लक्षात ठेवा असा इशारा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याच मित्रपक्षांना म्हणजेच जे आता शहाजी बापूंच्या विरोधात राजकारण करतायत त्यांना दिलाय. पण या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर सांगोल्यातील राजकीय समीकरणं चांगलीच बदलली आहेत हे नाकारून चालणार नाही. कारण भाजप, शेकाप, साळुंके गटाची युती एका बाजूला तर शहाजी बापू पाटील यांच्या नेतृत्वातील शिवसेना ही दुसऱ्या बाजूला असा सामना इथे रंगलाय. या सगळ्या घडामोडींमध्ये शहाजी बापूंनी केलेले आरोप कितपत खरे की हे फक्त निवडणुकीपूर्वीची नाराजी आहे हे येत्या काळात स्पष्ट होईलच. मात्र एवढं स्पष्ट आहे की सांगोला नगरपालिका निवडणूक आता केवळ स्थानिक मुद्द्यांपुरती मर्यादित राहिली नाहीये, तर ती वैयक्तिक नाराजी, राजकीय धोरणं या वळणावर येऊन पोहोचली आहे. पण काही झालं तरी शेवटी मतदार कोणाला कौल देतात हेही महत्वाचं आहे. पण तुम्हाला काय वाटतं, स्थानिक पातळीवर अशा प्रकारे कुरघोडीचं राजकारण करून भाजप पुन्हा एकनाथ शिंदेना डिवचण्याचे प्रयत्न करतीये का? कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या सगळ्या अपडेट्ससाठी द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.